नमस्कार, आम्ही चिखली गावचे ग्रामस्थ, इंदापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून चिखली गावासाठी जलजीवन योजनेअंतर्गत चिखली गावासाठी 2.25 कोटीचा निधी मामांनी दिलेला आहे. त्याचबरोबर कोल्हापूर पद्धतीचा जो बांधारा आहे, त्याच्या दुरुस्तीसाठी साधारणपणे 1.5 कोटीचा निधी मामांच्या माध्यमातून मिळाला आहे. तसेच चिखली गावचे ग्रामदैवत सिद्धनाथ मंदिर यासाठी रस्ता कॉन्क्रिटीकरण असेल, सभामंडप असेल, सुशोभीकरण अशा वेगवेगळ्या माध्यमातून जवळपास 35 एक लाखाची कामं सिद्धनाथ मंदिरात तिथे झालेली आहेत. त्याचबरोबर अहिल्यादेवी चौक ते श्रीमंत डोंबाळे वस्ती हा रस्ता कॉन्क्रिटीकरणही झालेला आहे. त्याचबरोबर आपली ग्रामपंचायत इमारत जवळपास 11 लाखाचं त्यातून दोन्ही निधी मामांच्या मार्फत मिळाला होता. तसेच चिखली ते लासुर्णे हा रस्ता डांबरीकरण असेल, खरात वस्तीतील सभामंडप असेल, तसेच खरात वस्तीचा.